सध्या शिंदे गटात एक स्पर्धा चालू आहे. एकनाथ शिंदेंचा सर्वात मोठा चमचा कोण, शिंदेंचा मोठा चाटुकार कोण, हे दाखवण्यासाठी ठाकरेंवर भुंकण्याची स्पर्धा चालू आहे. शिंदे गटाच्या लोकांना सवय झाली, ज्या ताटात खायचं त्याच ताटात डॅश डॅश करायचं. यांच्यापेक्षा पाळलेली कुत्री जास्त इमानदार असतात, अशी चर्चा सोशल मीडियावर आहे.
शिवसेनेतनं शिंदे टोळीमध्ये अनेक महिला नेत्या गेल्या, अनेक अनेक आमदार गेले, खासदार गेले, पदाधिकारी गेले, जे काही असेल, पण मातोश्रीवर आणि विशेषतः त्या मातोश्रीवर कुणीही अशा प्रकारचं लांछन लावायचा कधीही प्रयत्न केला नाही. राजकारणाचा भाग हा राजकारणाच्या बाजूला असतो, पण त्या मातोश्रीवर जे लांछन लावायचा प्रयत्न काल भरत गोगावलेंकडनं झाला. मी मागचं त्या महिलेचं सांगितलं, वाघमारे बाईचं सांगितलं, तिचं बाजूला ठेवा, त्याच्याविषयी नवल नाही, काहीच वाटत नाही. कोण हे, कोण यांना ओळखतं, यांना काय माहिती मातोश्री, यांनी कधी मातोश्रीवर पाऊल ठेवलं होतं, यांना काय माहिती मातोश्री आतून कशी आहे. काल ज्या वेळेस भरत गोगावले म्हणत होते की पडद्यामागून यांचा हस्तक्षेप होता, काल हा विषय निघाला आणि मी विचार करायला लागलो की ह्या माणसांना काय कधी कमी पडलं, जर पडद्यामागून यांचा हस्तक्षेप होता आणि जर तुम्हाला त्याचा कधी त्रास झाला होता तर भरत गोगावले तिसरी, चौथी, पाचवी जी काही टर्म तुमच्या आमदारकीची असेल ती कधी तुम्ही निवडून येऊ शकला असतात का? त्याच मातोश्रीवर आरोप करताना थोडी तरी जनाची नाही तर मनाची वाटायला हवी होती. काय म्हणाले भरत गोगावले काल, जरा पहा ना.
वहिनींचा मुळात हस्तक्षेप किती होता? तुम्ही थेट वहिनी म्हणून
पडद्याच्या पाठीमागून बराचसा होता, पडद्याच्या पाठीमागून बराचसा होता.
भरत गोगावले म्हणतायत पडद्यामागून त्यांचा हस्तक्षेप होता, पडद्यामागून. मग तुम्ही काय पडद्यामागे लपून बसला होतात का हस्तक्षेप बघण्यासाठी? तुम्ही चोरासारखे पडद्यामागे उभे होतात का? आणि काय तर म्हणे एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद, म्हणजे दुसऱ्याच क्षणी कसं आपल्या तोंडी जे जे तुमच्या मनात अपेक्षित होतं तेच वाक्य कसं आलं, एकनाथ शिंदेंना खरं तर मुख्यमंत्री. ही गोम आहे, हा त्रास आहे. हे पडद्यामागे पडद्यापुढून हे काहीच नाही, हे साफ झूट, सफेद झूट. खरी गोम एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद दिलं नाही आणि तिथून मग देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या गोष्टीला कशा प्रकारे आकार उकार द्यायचा प्रयत्न केला, ही आहे खरी कहाणी. काय म्हणाले पहा नंतर,
की महिलांनी किती हस्तक्षेप करावा, काय करावा, ह्याला लिमिटेड असतं. म्हणून आम्ही काल बोलून गेलो की त्यावेळेला जर शिंदे साहेबांना आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर फार वेगळं चित्र घडलं असतं.
जे एकनाथ शिंदेंना जर मुख्यमंत्री पद दिलं असतं तर हिंदुत्व सेफ राहिलं असतं, बाळासाहेबांचे विचार सेफ राहिले असते, शिवसेनेचे विचार शाबूत राहिले असते, सलामत राहिले असते. आणि पुढे त्यांचं म्हणणं असं की एखाद्या महिलेने किती हस्तक्षेप करावा याला काहीतरी लिमिटेड असतं. आता ते लिमिट असतं की लिमिटेड असतं, मगाच्या व्हिडिओ तुम्ही पाहिलात, लिमिटेड असतं काहीतरी. म्हणजे महिलांविषयी किती कुत्सित विचार आहे त्यांचे. बरं, एक तुम्हाला आणखी एक व्हिडिओ आठवतोय म्हणून दाखवतो. महाडमध्ये प्रचारादरम्यान त्या स्नेहल माणिक जगताप यांना सुद्धा यांनी काय उल्लेख केला होता जरा पहा.
तुम्हाला कोण पाहिजे? काम करणारा भाऊ पाहिजे का चुत्या बनवणारी बहीण पाहिजे, हे लक्षात.
हे राजकारण इतक्या वाईट थराला जाईल असं कधी वाटलं नव्हतं. रश्मी पदर म्हणून त्या वाघमारे बाईंनी जे हिनवण्याचा प्रयत्न केला, आम्हाला अभिमान वाटतो त्या रश्मी पदराचा. सारी शिवसेना, सारे शिवसैनिक त्याच रश्मी पदराखाली, त्याच मायेच्या ओलाव्याखाली आजही आहेत, कालही होते आणि भविष्यातही राहतील. म्हणजे उमेदवारांना एबी फॉर्म देणं, विजयी उमेदवारांना त्यांचं औक्षण करणं, मातोश्रीवर जे विजयी आमदार खासदार म्हणतात त्यांना औक्षण करून त्यांना ओवाळणं, हे कार्य केलं त्या मातोश्रीने. त्यांना विजयाची साखर भरवणं, अगदी आमच्या मासाहेब मीनाताई ठाकरे यांचंच कार्य रश्मी वहिनी साहेब हे पुढे नेत होत्या. आणि या अशा व्यक्तिमत्वावर, या अशा मातोश्रीवर तुम्ही ज्या प्रकारचं ते लांछन लावण्याचा प्रयत्न केलात, म्हणजे बघा, ह्या नाही पण त्या कोर्टात तुमचा निकाल मात्र नक्की लागेल. राजकारण आपल्या बाजूला, पण हे अशा प्रकारची लांछनं लावण्याचा प्रयत्न काय वाटत असेल खरं तर? ह्या ज्यावेळेस बातम्या पाहिल्या जात असतील रश्मी वहिनींकडनं, त्यावेळेस त्यांना काय मनात त्यांच्या काय भावना येत असतील की ह्याच माणसांचं एकेकाळी मी औक्षण केलेलं आहे. उभ्या महाराष्ट्रातला शिवसैनिक ज्या मातोश्रीला माऊली म्हणून संबोधतो त्यांच्याविषयी असे लांछनास्पद आरोप करून आपण काय मिळवलात गोगावले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते माजी खासदार आनंद परांजपे यांनी या मातोश्रीबद्दल काय म्हटलंय पहा. शेवटी आनंद परांजपे हे प्रकाश परांजपेंचे सुपुत्र, प्रकाश परांजपे शिवसेनेचे खासदार राहिलेले आहेत. हे बाप बेटे दोनही शिवसेनेच्या तिकिटावर खासदार राहिलेले आहेत. आरोप ज्यावेळेस होतात त्यावेळेस भले इतर पक्षात गेलेले का असेना, पण त्यांच्या आतला शिवसैनिक नेमकं काय उत्तर देतोय जरा पहा.
ज्या शिवसेनेने आपल्याला नाव दिलं, ज्या शिवसेनेने आपल्याला महाराष्ट्रभर ओळख दिली, ज्या शिवसेनेने आपल्याला राजकारणामध्ये वर आणलं, त्याच्यावर अशा प्रकारचे बेछूट आरोप करतात हे अत्यंत चुकीचं आहे. मी देखील शिवसेनेमध्ये काम केले, किंबहुना 2 पिढ्या मी शिवसेनेमध्ये होतो. माननीय सौ रश्मीताई ठाकरे या अत्यंत कुटुंबवत्सल आहेत, कधीही त्यांचा राजकारणामध्ये हस्तक्षेप नसायचा. किंबहुना काही व्यक्ती ह्या स्वतःहून रश्मी वहिनींकडे जायच्या की उद्धव साहेबांना समजवा, पण कधीही रश्मी वहिनींचा हस्तक्षेप हा निर्णय प्रक्रियेमध्ये नसायचा. आता वेगळं झाल्यानंतर ज्या शिवसेनेनेच आपल्याला मोठं केलं तीच ओळख कोण विसरत असेल आणि असे बेछूट आरोप करत असेल रश्मी वहिनींवर तर ते दुर्दैवी आहे. ज्याला जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेमध्ये सार्वजनिक बांधकाम सभापती, आमदार, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ओळख ज्या पक्षाने दिली त्या पक्षाच्या कुटुंबावर तरी अशा प्रकारचे आरोप करू नये, हे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला शोभणारं नाही.
हे मालकाला खुश करण्याच्या नादामध्ये भरत गोगावले यांनी जे काही विधान केलंय त्याचा एक दिवशी त्यांना पश्चाताप मात्र नक्की होईल याची मला संपूर्ण खात्री आहे. कुठे फेडाल ही पाप, कुठे फेडाल? मग जर बघा ना, राजकारणामध्ये या दोन स्त्रियांमधला मी तुम्हाला फरक दाखवतो, दोघांमधला फरक पहा. म्हणजे दोन मुख्यमंत्र्यांच्या, आता आपले उद्धव साहेब माजी मुख्यमंत्री, त्यांच्या दोघांच्याही पत्नींमधला मी तुम्हाला फरक दाखवतो. राजकारणात इंटरफिअर काय असतं जरा पहा. चिंगम खाऊन एखाद्या सभेमध्ये संबोधित करत असताना कशा प्रकारे जाती धर्म पंथ प्रांताचा उन्माद होतोय जरा पहा.
गोष्ट आहे, आम्ही ब्राह्मण आहोत आणि आम्हाला याचा गर्व आहे. जेही आमची महानता आहे ती तशीच दिसून येते.
म्हणजे एखाद्या सभेत संबोधित करत असताना आपण चिंगम खाणं हे कुठल्या संस्कृतीत बसतं मला माहित नाही. प्रत्येकाच्या आवडीनिवडी या वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाचे छंद वेगवेगळे असतात. कुणाला गायकीचा छंद असतो, कुणाला चांगले कपडे घालण्याचा छंद असतो, कुणाला चांगले दिसण्याचा छंद असतो, नटण्या थटण्याचा छंद असतो. प्रत्येकाचं व्यक्तिमत्व हे वेगवेगळं असतं. आपण त्याच्याविषयी बोलूही नाही, कुणाच्या गायकीविषयी, कुणाच्या इतर भानगडींविषयी आपण त्याच्याविषयी बोलूही नाही. पण ज्यावेळेस विषय राजकारणाचा निघतो, राजकीय स्टेटमेंटचा निघतो, तर फरक दाखवणं मला फार गरजेचं वाटलं, म्हणून हा सारा खटाटोप तुमच्या सर्वांसमोर ठेवला. म्हणजे आपले पती राजकारणात असतील पण आपला राजकारणाशी संबंध नाही. मग आपण राजकीय ट्विट करताना मी अनेकदा पाहिले, पण त्याच्याविषयी मी आता बोलणार नाही, तुम्हाला सर्वांना हे चांगलंच माहिती आहे. मला कधी रश्मी वहिनी साहेबांनी कधी एखादं राजकीय ट्विट केलेलं दाखवलंय? तुम्ही दाखवू शकता मला? तुम्ही दाखवाल तर मी जे पाहिजे ते हरेल. एखादं राजकीय ट्विट दाखवायचं, एखाद्या राजकीय विषयावर एखादं स्टेटमेंट दिलेलं दाखवायचं. महाराष्ट्रामध्ये ही बंडाळी घडली, या बंडाळीवर सुद्धा एखादा चकार शब्द काढताना तुम्ही त्यांना पाहिलेत का कधी? कधीच नाही. शांतपणे कधीही त्यांना तुम्ही कधीही असं आक्रास्ताळपणे बोलताना, असं मीडियावर येऊन चमकोगिरी करताना, मीडियावर येऊन स्टेटमेंट देताना, मीडियाच्या त्या अटेन्शन मध्ये राहताना कधी पाहिलंयत का? हा फरक असतो, हा फरक असतो.